आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळे जिल्ह्याला काल भाजपानं काळीमा फासण्याचं वर्तन केलं. माजी मंत्री आमदार अनिल पाटील यांचा हल्लाबोल. भारतीय जनता पार्टीनं केलेले कालचे कारनामे संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिले असून एकंदरीत धुळे जिल्ह्याला काळीमा फासण्याचा वर्णन भारतीय जनता पार्टीनं केल्याचा आरोप राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी मंत्री आमदार अनिल पाटील यांनी केला आहे. धुळे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या युतीचा सामूहिकरित्या प्रचाराचा नारळ वाढवण्यात आला. धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीत आमच्या मित्रपक्षाशी आमची मुख्य लढत राहणार असून धुळे महापालिकेवरती शिवसेना व राष्ट्रवादीचा झेंडा फडकलेला दिसेल, असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. धुळे शहरात गुंडगिरी वाढली असून उमेदवारांना उमेदवारीपासून वंचित ठेवण्याचा जो प्रयत्न केला गेला, त्या संदर्भात सर्वसामान्य नागरिकांमध्ये चीड निर्माण झाली आहे. भाजपानं मतदारांना देखील मतदानापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न हा केलेला आहे. तसेच लोकसभेला व विधानसभेला शिवसेना राष्ट्रवादीचे पदाधिकारी कार्यकर्त्यांचा वापर केला गेला, मात्र महापालिका निवडणूक जवळ आल्यानंतर आम्हाला पद्धतशीर दूर केलं, असं म्हणत आमदार अनिल पाटील यांनी भाजपावर जोरदार हल्लाबोल केला. याचं उत्तर जनतेतून देखील मिळेल, असं उमेदवारांच्या विजयातून देखील मिळेल, असं सांगत धुळे महापालिकेमध्ये युतीचाच विजय होईल, असं माजी आमदार अनिल पाटील यांनी यावेळी स्पष्ट केलंय. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, धुळे.
आमच्याच मित्र पक्षामध्ये मैत्रीपूर्ण आमची या ठिकाणी निवडणूक लढवण्याचा आम्ही निश्चित केलेलं आहे. येणाऱ्या या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला भगवा आणि राष्ट्रवादीचा झेंडा तुम्हाला त्या ठिकाणी फडकलेला दिसणार आहे. मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये आम्ही, मंजुळाताई असेल, मी असेल, येणाऱ्या काळामध्ये शिंदे साहेबांना या ठिकाणी आणलं जाईल, अजितदादांना या ठिकाणी आणलं जाईल आणि शहरामध्ये जी काही गुंडागिर्दी आपल्याला बघायला मिळते, सुज्ञ नागरिकांना ज्या पद्धतीने या ठिकाणी त्रास होताना आम्हाला बघायला मिळतोय आणि मतदारांना मतदारापासून वंचित ठेवण्याचा पराक्रम या ठिकाणी जो आम्हाला बघायला मिळाला, याला आता मतदारांमध्येही कुठेतरी चीड निर्माण झालेली आहे. जे काही कार्यकर्ते होते, अनेक वर्षापासून काम करणारे जे पक्षामध्ये कार्यकर्ते होते, त्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना कुठेतरी दूर ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय. शिवसेनेचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, राष्ट्रवादीचे पदाधिकारी कार्यकर्ते असतील, लोकसभेला विधानसभेला आमचा पद्धतशीर वापर केला, पण आता महापालिकेची निवडणूक आली त्यावेळेला मात्र पद्धतशीर आम्हाला बाजूला ठेवण्याचा जो प्रयत्न केला गेला, याचं प्रत्युत्तर जनतेतून सुद्धा मिळेल आणि आता मला असं वाटतं की उमेदवारांच्या विजयामधनं सुद्धा मिळणार आहे. महायुतीचा या ठिकाणी, युतीचा या ठिकाणी प्रामुख्याने विजय होताना पुढच्या काळात आपल्याला सगळ्यांना दिसेल. धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचार नारळाला या ठिकाणी वाहताना आम्हाला सगळ्यांना फार मोठ्या प्रमाणावरती आनंद होतोय.
भारतीय जनता पार्टीने केलेले कालचे जे पराक्रम होते ते संपूर्ण महाराष्ट्राने धुळ्याला एक प्रकारचा काळीमा फासण्याच्या दृष्टिकोनातून जे वर्तन केलं ते संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे. शिवसेनेच्या मंजुळाताई आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या आणि उमेदवारांच्या, युतीच्या उमेदवारांच्या माध्यमातून आज या ठिकाणी नारळ वाहण्याचा कार्यक्रम, नारळ फोडण्याचा कार्यक्रम आणि प्रत्यक्ष प्रचाराला दिशा देण्याचा कार्यक्रम आजपासून सुरू झालेला आहे.
नाही साहेब.
Dhule महानगरपालिकेचे जे निवडणूक लागलेली होती त्याचं चित्र काल संध्याकाळपर्यंत पूर्ण क्लिअर झालेलं आहे. म्हणूनच आज या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाचे आणि शिवसेना शिंदे गटाचे असं सर्व जे जे रिंगणात उमेदवार आहेत त्या सर्व उमेदवारांचा प्रचाराचा नारळ आज आपल्या Dhule शहराची कुलदैवत आपले एकविरा माता मंदिर या ठिकाणी सर्व उमेदवारांच्या साक्षीने या ठिकाणी आणि राष्ट्रवादी पक्षाचे जे प्रमुख अधिकारी आहेत आमचे सहकारी अनिलदादा पाटील आणि त्यांचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी, जिल्हा प्रमुख यांच्या सर्वांच्या साक्षीने आज या ठिकाणी उमेदवारांचा नारळ या ठिकाणी फोडण्यात आलेला आहे असं आम्ही जाहीर करतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.